नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसभ न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत झालेल्या कथित ईव्हीएम विरोधात सामाजिक कार्यकर्ते जे वयाने पंच्याऐंशी वर्षांचे आहेत ते बाबा आढाव यांनी आज पुणे येथे राष्ट्रीय महात्मा फुले स्मारकात आत्मक्लेश उपोषण सुरू केले आणि सरकारमध्ये खळबळ उडाली आहे या उपोषणासाठी पाठिंबा देण्यात ज्येष्ठ नेते शरद पवार उपमुख्यमंत्री अजित पवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे संजय राऊत शरद पवार गट राष्ट्रवादीचे प्रदेशा अध्यक्ष जयंत पाटील या सगळ्या नेत्यांनी भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली असे ई व्ही एमवर सर्वसाधारणपणे सगळ्यांचा संशय असल्यानंतर व्ही एम मशीनमधून निवडणूक एक न घेता बॅलेट पेपरवर घ्याव्यात असा आवाज संपूर्ण महाराष्ट्रातून उठत आहे लोकसंदेश न्यूजसाठी पुणे प्रतिनिधी पारसमुथा यांचा रिपोर्ट बुंग lâu, म्हणून ये कसं आता पण बाबा दादा दादा बाबा आज तर निकाल वेगळा लागला असता तरपुरी त्याच्या बद्दल आधी पण बोलून असतो दोन मिनिट सर हे मागत येऊ तुम्ही केला या शिवशाहू पुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातील जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आमच्यावर जास्त विश्वास ठेवला आणि म्हणून अशा प्रकारचा निकाल लागला आता मी म्हणतात सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय तक्रारी करणं योग्य नाही छत्रपती घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ईव्हीएम समोर ठेऊन कसं ते चुकीचं आहे तेही ते दाखवत नाही नुसतं त्यांचा रडीचा डाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारूण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचा खापर हे ई व्ही एमवर फोडलं जातं आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जातं तर योजना आम्ही आणणारच ना आणि सरकार त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं लोकाभूत कारभार करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांना केलेला दादा मुख्यमंत्री पदाची शपथविधे पाच तारखेला अंदाजे अंदाजे पासे यामध्ये आम्ही एकत्रपणे तुम्हाला स्वतःच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर तो संपूर्ण अधिकार खाते वाटपाचा त्यांचा असतो ते खाते वाटपाच्या

आम्ही तर सुरुवातीला त्या बाबतीमध्ये सांगितलं आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री आता एकशे बत्तीस जागा त्यांच्या आहेत तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच होणार शिंदेसाहेब जर नाराज आहेत गावी जाऊन राहतात आयुतीची बैठक पोस्टपोन झाली प्रचारामध्ये सगळे जण अडकलेले होते म्हणून दोन दिवसाच्या करता शनिवार रविवार थोडीशी सुट्टी आहे सध्या काळजी होऊन सरकारला इतकं काही काम नसतं दादा नाव फायनल झालं का फंडनभिसांचं नाव फंडिसांचं नाव फायनल झालं का मुख्यमंत्री म्हणून आम्ही त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका ज्यावेळेस फायनल ठरेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल कोणाचे कोण मुख्यमंत्री कोण दोन उपमुख्यमंत्री कोण नाही केलं सगळी कोण राज्यमंत्री नाही नाही अहो हा सगळे राज्यमंत्री पण आम्ही गेलो ह्यामध्ये यायची चर्चेमध्ये मध्ये प्रदूषणच्या बस मध्ये पहिल्यांदाच बसला गुप्त माप मिळते असं म्हणताय सुरुवातीलाच तुम्ही बस म्हणजे त्यांना मुख्यमंत्री करावा असं कसं नाही विसरतोस मी अठ्ठेचाळीस का बहात्तर तास आम्ही दोघं विसरतो सरकार चालवलं पहिल्यांदाच कुठं बसलो तेव्हा दोघच गाडी घेऊन फिरत होतो आता एकदा शिंदेच्या ऐवजी त्यांना करावं असं म्हटल्यामुळं तुम्हाला फार सॉफ्ट कॉर्नर मिळाला त्या सांगितले बाबा त्यांना म्हणालो की बाबा सरकार एकशे बत्तीस जागा आणि चार का पाच अपक्ष एकशे सदोतीस जागा एकशे सदोतीस जा। सदो आकडा काही एका पक्षाचा का लहान आकडा नाही

क्या क्या अरे बाबा सात दांड होत ते असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी कृत्या काढतात अजून दोन चार

तुमची माहिती काय आम्ही मुख्यमंत्री कोण असावा ते ठरवावं आता भाजपच्या बद्दल अरे अजून काळजी भाऊ सरकारमध्ये आता ती एवढी मोठी बातमी झाली ना ती आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली काय काढली गेली मी पण ती पेपर आज सोमवारी शनिवारे वर्षी एस सोमवार दिलेले त्याला परत द्यावे अशा कोणाला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय कशा पद्धतीनं बजेटमध्ये तर मंत्रालयात समजून घेतल्याशिवाय बोललो सगळ्यांनी बातमी द्या कुठल्या पक्ष मंत्रालयात तेवढं आकडे सांगा मंत्रालयात बहुमत असताना आमच्या महायुतीचं सरकार स्थापन करायचं एवढा निर्णय झाला